श्री स्वामी समर्थ. ध्यानाला बसताना मन स्तब्ध हवे, ते क्षुब्ध असता कामा नये. मन शांत हवे, ते अशांत असता कामा नये. मन निर्विचार अवस्थेत हवे, त्याला विचारांची काजळी लागता कामा नये. प्रकट किंवा अप्रकट अवस्थेतील वांझ बडबड संपल्याशिवाय ध्यान स्वतःशी कदापिही मग्न होणार नाही. मौनाचा शुभ्र धवल पुण्यवान प्रदेश काबीज केल्याशिवाय ध्यानाला अध्यात्माचा केशरी रंग चढणार नाही. एक लक्षात घ्या की ध्यान म्हणजे स्वामींचा आपल्याला लाभलेला कृपाप्रसाद. हा कृपाप्रसाद स्वामी आपल्याला मौनाच्या द्रोणात देतात. एकदा का हा मौनाच्या द्रोणातला स्वामींचा प्रेमभारला कृपाप्रसाद लाभला की मानसिक पातळीवर आपण कालाच्या, संदर्भाच्या, मानवी सुखदुःखाच्या अतीत होतो. ध्यानात सदैव वावरणाऱ्या सर्व परमभक्तांच्या भाग्यकुंडलीत स्वामींचा सहवास लिहिलेला असतो. म्हणून माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी प्रेमाने सांगते की ध्यान ही एक माणसाच्या भक्तिजीवनातील अद्भुत गोष्ट आहे. मी तुम्हाला कितीही सांगितले, वर्णन केले तरी ध्यान हा स्वानुभवाचा भाग आहे, हे कुणालाच विसरता येणार नाही. देवळात गेलात, तीर्थयात्रा केल्यात, दानधर्म केले तर कदाचित मनाला समाधान मिळेल, परंतु ध्यान ही एक अलौकिक गोष्ट आहे हे त्यातून कळणार नाही. सावळ्यांना जसे ओंजळीत घेता येत नाही त्याप्रमाणे ध्यानाला विचारांच्या ओंजळीत घेता येत नाही. त्यासाठी नामस्मरणाची जोड लागते. सर्व इंद्रियेंद्रिये, सर्व ज्ञानेंद्रिये आणि कर्मेंद्रिये नामाच्याच भोवती सदैव घोटाळत ठेवावी लागतात. विचार, आचार आणि उच्चार फक्त नामस्मरणाचाच असावा लागतो. देवप्राप्ती व्हावी, स्वामींचे दर्शन व्हावे हा विचार आणि इच्छा प्रथम बाजूला ठेवावी लागते, तरच नामस्मरण अंतःकरण व्यापून राहते आणि हे नामस्मरण ध्यानाचा प्रदेश उजळून टाकते. ध्यानाचा हा उजळलेला प्रदेश जो साधक प्रत्यक्ष अनुभवू शकतो त्यालाच ध्यान जमते. केवळ डोळे मिटून एका जागी बसण्याचा अभ्यास ध्यानावस्था प्राप्त करून देत नाही, हे कृपया लक्षात ठेवा. ध्यान उभ्या जागी सुद्धा लागते, कारण स्वामीनाम तुमच्या भोवती तेजाळत असते. म्हणून ध्यानात राहण्याचा प्रयत्न करा.